माझे एक स्वप्न आहे. आज जेव्हा आठवले साहेब आज आले त्यावेळेला खेड तालुक्यामध्ये अभिमानाने उभा असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असं म्हणजे रामनाथ भाईंनी स्वखर्चाने शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या वतीने रामनाथ भाईंनी स्वखर्चाने उभा केला. परंतु आज मंडणगड तालुक्याचा मंडणगड सारखा तालुका, ज्या तालुक्यामध्ये आंबडवे गाव येतं, ज्या आंबडवे गावामध्ये बाबासाहेबांचं तिथे वास्तव्य राहिलेलं आहे, त्यांच्या पिताश्रींचं असलेलं हे गाव, तिथे बाबासाहेबांच्या अस्थी देखील तिकडे ठेवण्यात आलेलं आहे. दर्शनासाठी लाखो पर्यटक तिथे येत असतात. या मंडणगड तालुक्यामध्ये मात्र बाबासाहेबांचा पुतळा नाही, ही खंत माझ्या मनामध्ये आजही आहे. आज मी इथे आज समाज आठवले साहेब इथे उपस्थित आहेत. माझी त्यांना नक्कीच विनंती असेल की आपल्या विभागाच्या मार्फत आम्ही जागा आपल्या उपलब्ध करून देऊ. तिथे मंडणगड तालुक्याच्या ठिकाणी भिंगोली गाव येथे, जे शहराच्या जवळच आहे, शहराला लागून आहे, तिथे महाराष्ट्र शासनाच्या जागा आहे, तहसीलदारांच्या नावाने तिथे महाराष्ट्र शासनाची जागा आहे. या जागेमध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभारण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईन. आपल्याला देखील विनंती करतो, आपण आम्हाला मदत करावी. परंतु बाबासाहेबांचा पुतळा हा मंडणगड तालुक्यात उभा राहिला पाहिजे, माझी प्रामाणिक भावना आहे. आणि नक्कीच त्यासाठी जे काही करावं लागेल लोकप्रतिनिधी म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझ्याकडनं सगळं तिथे केलं जाईल, हा शब्द आज आपण सर्वांना इथे देतोय. परंतु आज आंबडवेमध्ये असलेल्या स्मारकाचं देखील आपल्याला विस्तारीकरण करायचंय, त्याचं देखील भूसंपादनाचा प्रश्न आहे.